कैलासवासी गजानन धुमाळ गोविंदा पथक वालीव आपल्या समोर 6 थर उभारण्यासाठी सज्ज. कैलासवासी गजानन धुमाळ गोविंदा पथक. अन्य गोविंदा पथकांनी त्यांना सहकार्य करायचंय. आणि कैलासवासी गजानन धुमाळ गोविंदा पथक वालीव ही आपल्या समोर 6 थरांची विजयी सलामी. जोरदार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज दहीहंडी हा उत्सव महाराष्ट्रात अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा करण्यात येतो. यावेळेला मी वसई विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि या दहीहंडीचे आयोजक आहेत भारतीय जनता पार्टीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष मनोज पाटील. जाणून घेऊया कशा प्रकारे कशा पद्धतीने आज दहीहंडीचं आयोजन करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत, कशा पद्धतीने त्यांनी दहीहंडी सण साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मनोजजी, आपण जर पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा केलेला आहे. काय पुढे तुमच्या आयोजनामध्ये काय काय असणार, कारण येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची दहीहंडी आहे, ती दहीहंडी कोण फोडणार आहे? कारण खालचे जे थर आहेत ते वरचा गोविंदाला कुठेतरी खेचाखेची करतात. काय संदेश द्या?
गोविंदा हा खेळच असा आहे की एकमेकांना सपोर्ट करून ते शेवटच्या थरापर्यंत नेऊन हंडी जी आहे ती हंडी फोडतात आणि त्यामुळे राजकीय जे काही क्षेत्रामध्ये सुद्धा एकमेकांना आपल्याला धरून चालावं लागतं, एकमेकांच्या खांद्यावरती पाय ठेवून शेवटच्या थरापर्यंत पोचावं लागतं आणि प्रत्येक राजकीय कार्यकर्ता हा त्या पद्धतीनेच काम करत असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी सुद्धा महाराष्ट्र आणि देशामध्ये काम करत असताना या संघभावनेने हा सगळा जो खेळ आहे संघभावनेचा खेळ आणि आम्ही सगळे संघभावनेने हे काम करतो. त्यामुळे या आयोजनामध्ये असलेले सगळेच लोक संघभावनेने काम करतायत आणि आपण या उत्सवाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि आपण एकूण या ठिकाणची व्यवस्था बघितली असेल, आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते गेली 6-8 दिवस या ठिकाणी सातत्याने काम करतायत आणि त्याचं हे फळ म्हणून एक चांगलं नेटकं आयोजन आपल्याला दिसतंय. आणि जरी आयोजक म्हणून माझं नाव असलं तरी हे सगळे आयोजक आहेत, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते हे आयोजक आहेत आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीने आणि उत्साहाने हा उत्सव साजरा होतो आहे. वरुण राजाची सुद्धा कृपा असल्यामुळे चांगल्या पद्धतीने आणि या ठिकाणी महापालिका आणि पोलिसांचं खूप मोठं सहकार्य या उत्सवासाठी लाभलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये वसई तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं तुम्हाला स्पर्धा आणि चांगल्या पद्धतीचा खेळ बघायला मिळेल अशी अपेक्षा करतो.
तो खेळ कोणता असेल? पॉलिटिकली खेळ असेल की आपण जर पाहिलं तर आता तुम्ही सांगितलं की वरुण राजांनी कृपा केली, तशी लोकसभेमध्ये तुम्हाला मतदार राजांनी कृपा केली होती, ती कृपा कायम ठेवण्यामध्ये कुठेतरी तुम्हाला यश येईल का?
नाही, लोक जे आहेत वसई तालुक्यामध्ये बदलाच्या बाजूने आहेत, भारतीय जनता पक्षाच्या बाजूने वातावरण आहे आणि या ठिकाणची राजकीय हंडी सुद्धा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता थरावर थर लावून यशस्वीपणे फोडेल अशी सर्व भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला विश्वास आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर त्यांनी संकेत दिलेला आहे की येणाऱ्या विधानसभेची हांडी देखील भारतीय जनता पार्टी फोडेल. आता हे पाहण्यासारखं ठरेल की भारतीय जनता पार्टी जशा खालचे थर मजबूत असतात तसे खालचे थर मजबूतीने विधानसभेला सामोरे जाईल का? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.